नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण पाहणार आहोत स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका प्रेक्षकांच्या चांगलीच आवडती मालिका आहे. आता ह्या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत की देशमुखांच्या घरी काव्या व जीवाची मैत्रीण अनिशा आलेली असते. जीवा व काव्याचं नातं तिला माहिती असतं आणि तिला वाटत असतं की काव्याचं लग्न जीवासोबतच झालेलं आहे असं समजूनच ती सगळ्यांशी बोलू लागते. नंदिनी तिला म्हणते, तू जीविका ना? तर ती म्हणते की जीविका नाही, मी अनिशा आहे. तेवढ्यात जीवा आणि घरचे सगळे येतात. जीवाला आलेलं बघून ती त्याला कॉंग्रॅच्युलेशन असं म्हणते. तेव्हा जीवा घाबरूनच तिच्याकडे बघू लागतो. तेव्हा अनिशा त्याला म्हणते की हा बुके तुझ्यासाठी नाही बरं का, मी काव्या मॅडमसाठी आणला आहे, कारण तुला तर माहितीच आहे ना काव्याला फुलं किती आवडतात ते. अनिशाचे शब्द असे ऐकून सर्वजणच विचारात पडतात आणि सगळेजण विचार करू लागतात की जीवाला एवढं सगळं काव्याबद्दल कसं काय माहिती आहे, त्यांची तर आधी ओळख पण नव्हती. आता अनिशाच्या तोंडून भलतंच काहीतरी निघेल का काय म्हणून या विचाराने तो घाबरून जातो. जीवा आता अनिशाला गप्प बस असं खुणवत असतो. अनिशा पुढे म्हणते की तू अगोदर काव्याला बोलव, मला बघू तर दे लग्नानंतर ती कशी दिसते ते. ती असं बोलल्यामुळे घरचे सगळे जीवाकडे आणि तिच्याकडे बघू लागतात. अनिशा तिथे येण्याने घरच्यांसमोर जीवा आणि काव्याचं प्रेम प्रकरण उघडं पडेल का हे बघणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेंचे नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.